अगदी पांढरे शुभ्र मऊ लुसलुशीत एकसारखे असे लाडू बनलेत आणि पाकसुद्धा बरोबर बसला गेलाय. हे आहेत पाकातले रवा लाडू. हे लाडू करताना बऱ्याच जणांना टेन्शन येतं, पाक जास्त शिजला गेला तर लाडू घट्टसर होतात, कमी शिजला गेला तरी लाडू सैलसर होतात. तर अगदी अचूक पाक कसा करायचा, पाक जास्त शिजू नये यासाठी काय करायचं आणि समजा चुकून जास्त शिजला गेला तर काय करायचं, हे सगळं या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. नमस्कार, Sunanda Home Cooking चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. इथे आपण अर्धा किलोच्या प्रमाणात पाकातले रवा लाडू करतोय. त्यासाठी बारीक 0 नंबरचा रवा किंवा चिरोटी रवा असंही म्हणतात, तर तो घेतलेला आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे रवा घेताना तो वाटीनेच मोजून मापून घ्यायचा आहे, म्हणजे आपलं साखरेचं प्रमाण, पाकाचं प्रमाण किंवा तुपाचं प्रमाण हे चुकत नाही. मी इथे ही वाटी फुल भरून अगदी रास लावून 4 वाट्या इतका रवा घेतला आहे आणि त्याच 3 वाट्या सपाट भरून साखर घेतलेली आहे. 350 ग्रॅम इतकी साखर होते. त्याच वाटीने साजूक तूप वितळवून घेतलेलं आहे, 125 ग्रॅम इतकं तूप आहे. 2 चमचे इतकी वेलची पावडर घेतलेली आहे, थोडेसे पिस्त्याचे काप, थोडेसे बदामाचे तुकडे आणि 2 चमचा इतका मनुका घेतलेला आहे. तर तुम्हाला 1 किलो रव्याचा लाडू करायचा असला तरी एखादी मोठी वाटी बघून जिच्यामध्ये 1 किलो रवा 4 वाटे इतका बसला जाईल अशी वाटी घ्यायची आहे. तर गॅसवर मी एक कढई ठेवलेली आहे, मोठी कढई ठेवले, तिच्यामध्ये 3 चमचे इतकं साजूक तूप घालून घेतलं आणि त्यामध्येच मनुका घातलेला आहे. आता 1-2 मिनिटांनंतर पुन्हा त्याच्यामध्ये हे बदामाचे तुकडे घातले. मनुका चांगला फुलल्यावर हे एका वाटीमध्ये काढून घेऊयात. तर आता त्याच तुपावर हा सगळा आपण रवा घालून घेऊयात. इथे आपल्याला रवा मंद आचेवरच परतून घ्यायचा आहे, गॅसची फ्लेम अजिबात कमी जास्त करायची नाही. आता थोडासा रवा कोरडा पडलेला आहे, तर त्याच्यामध्ये 2-3 चमचे इतकं साजूक तूप घालून घेते आणि हे एवढंच घालणार आहोत आपण, हे बाकीचं आपल्याला नंतर लागणार आहे, तर ठेवते साईडला मी. तर इथे बघा, सुरुवातीलाच तुम्ही तूप जास्त घातलं तर रवा एकतर कडक होतो आणि तो पाकामध्ये मुरला जात नाही आणि लाडू वळतानाही ते बरोबर वळले जात नाही, म्हणून आपण कमी तुपावरच मंद आचेवर हा रवा एकसारखा परतवून घ्यायचा आहे. आता इथे मला जवळजवळ 10-1 मिनिट तरी लागले असतील रवा परतवून घ्यायला आणि तुम्ही रव्याचा हलका क्रीमिश रंग बघत आहात आणि हा सुरुवातीचा रवा बघा अगदी पांढरा शुभ्र आहे. तर हा क्रीमिश रंगच बरा वाटतो. अजून 1-2 मिनिटं परतवून गॅसची फ्लेम पूर्ण बंद करून कढई खाली उतरवून ठेवूयात. एकतर कढई खूप तापलेली असते आणि रवा आपला खालून कडक होऊन जाईल, असं 2-3 मिनिटं आपण त्याला परतवून घेऊयात आणि आता साईडला ठेवून देते. तर पुन्हा गॅसवर एक मोठं पातेलं ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये सगळी साखर घालून घेतली, म्हणजे जितकी वाट्या साखर त्याच्या निम्मं पाणी, 3 वाट्या साखर तर 1.5 वाटी इतकं पाणी घालून घेतलं. गॅस ऑन केला.
आणि आता आपण ह्याला एकसारखं चमच्याने ढवळत राहूयात, म्हणजे साखर वितळली जाईल. तर साखर वितळल्यावर लगेच बघा हे दूध घालून घ्यायचं आहे. तर हे गरजेचं आहे. ह्याच्यामुळे काय होतं, साखरेतली जी कचरा आहे दिसून येत नाही, तर ती अशी निघून येते आणि आपला पाक स्वच्छ राहतो आणि लाडू देखील आपले पांढरे शुभ्र होतात. मात्र हे करत असताना गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची, म्हणजे आपला पाक हा जास्त शिजला जात नाही. तर इथे बघा अगदी पाक स्वच्छ करून झालेला आहे. त्याच्यामध्ये लगेचच मी आता अगदी जरासा लिंबूरस घालून घेते, म्हणजे पाक शिजताना जी साखर जमा राहते ना पातेल्याच्या कडेशी, ती तशी होत नाही, म्हणजे इथे आपला पाक हा व्यवस्थित बनला जातो. तर आता पुन्हा आपल्याला चमच्याने असं एकसारखं ढवळत राहायचं आहे आणि आता मीडियम फ्लेमवर आपल्याला 4 मिनिटाची पाकाला सलग अशी एक उकळी काढून घ्यायची आहे. चांगला व्यवस्थित शिजला गेला पाहिजे आणि ही उकळी काढत असताना आपल्याला चमच्याने एकसारखं ढवळत देखील राहायचं आहे. आता जवळजवळ एक 7-8 मिनिटं झालेली आहेत. त्याच्यानंतर मी पुन्हा प्लेटवरती घालून घेते. तर बघा घातल्या घातल्या लगेच पाक पसरला गेला, म्हणजे आपला पाक बनलेला नाही. तर ही आपल्याला प्रोसेस दर 2 मिनिटांनी करत राहायची आहे. दर 2 मिनिटांनी पाक शिजवायचा, प्लेटवरती घालून घ्यायचा. तर आता जवळजवळ 10 मिनिट झालेले आहेत. मी पुन्हा एक चेक करते. तर इथे बघा पाक घातल्या घातल्या तसा स्थिर राहिलेला आहे. तर इतकं सोपं आहे. असं स्थिर राहिला पाक म्हणजे आपला पाक बनला. आता थोडासा 1-1.5 मिनिटानंतर आपण याला चेक करूयात. तुम्ही लगेच चेक करायला जाल तर हाताला चटका बसेल आणि मधली जी तार आहे ती दिसून येणार नाही. तर इथे आपला व्यवस्थित असा पाक बनलेला आहे. आता गॅसची फ्लेम बंद केली, त्याच्यात सगळं तूप घालून घेतलं, आपण शिल्लक ठेवलं होतं ते. आता मिक्स करून त्याच्यामध्ये पुन्हा सगळा हा रवा घालून घेऊयात. तर इथे ना तुपामुळेच काय होतं, एकतर पाकही मोडला जातो, जास्त घट्टसर होत नाही आणि लाडू देखील आपले मऊसर होतात. तर तुम्हाला सुरुवातीला हे मिश्रण थोडंसं पातळ वाटेल, काही हरकत नाही, ते हळूहळू घट्टसर होतं. तर आता इथे बघ आपल्याला हे मिश्रण झाकून ठेवायचं आहे 10 मिनिटांसाठी आणि तर 10 मिनिटांनी आपल्याला चेक करत राहायचं आहे. तर इथे बघा 10 मिनिटांनी तुम्हाला दाखवते मी, थोडंसं घट्टसर होतं. तुम्ही एकदम करायला जाल ना एक पाऊण तास तर पूर्ण घट्ट झालेलं असतं, ते पुन्हा असं एकजीव करणं मग अवघड जातं. आता थोडीशी वेलची पावडर घातली, थोडेसे ड्रायफ्रूट घातले, पुन्हा आपण आता हे मिक्स करून घेऊयात आणि हे मिश्रण आपण पुन्हा एक 10-15 मिनिटांसाठी झाकून ठेवूयात. तर इथे ना दर 10 मिनिटांनी रवा थोडा थोडा फुलत जातो, बघा तुम्हाला दाखवते मी. तर पुन्हा बघा 10-15 मिनिटांनी अजून थोडंसं घट्टसर होतं आणि तुम्हाला दाखवते मी, असा गोळा बनतो, पण हा लाडू वळण्याइतपत झालेला नाही. ह्याचे लाडू वळतील पण ते बसके लाडू होतील. आता बघा हे पुन्हा अजून एक 10 मिनिटांनंतर अजून जास्त कोरडं झालेलं आहे. तर असं हे ना वर खाली करत राहणं गरजेचं आहे. तुम्ही एकदम करायला जाल ना तर ते लाडू वळले जात नाहीत. तर इथे बघा हा गोळा असा बनत आहे.
आणि पण ते लाडू असे बसके बनतील. आता चमचा बघा किती ड्राय बनलेला आहे. तर सगळे मिश्रण असे तळाशी जे बसलेलं आहे ते असं कोरडं करून घेऊयात. तर इथं बघा, हे अजून एक 15 मिनिटांनी जवळजवळ असं एक मला एक तासभर तरी गेलेलं आहे. इथे बघा पूर्ण 1.25 तास होऊन गेलेला आहे. मिश्रण किती कोरडं बनलेलं आहे बघा. आणि हे असं झाल्याशिवाय लाडू बांधायला घ्यायचे नाही. तुम्ही ओलसरपणे बांधायला घ्याल, लाडू वळले जातील, पण ताटात ठेवल्यानंतर ते खालून बसके होतील. तर थोडंसं मिश्रण असं हातामध्ये घेऊन मुटका होतोय का बघायचं. तर बघा असा मुटका होतोय. सगळा पाक रव्याने शोषून घेतलेला आहे. रवा अगदी मऊसर झालेला आहे. शिवाय आपण तूप देखील भरपूर घातले, त्यामुळे लाडू वळताना जराही अडचण येत नाही. सहज लाडू वळला जातो. हे बघा, काही जोर वगैरे लावावा लागत नाही. गोल गरगरीत असा लाडू वळून होतो. तर इथं एक एक करून मी सगळे लाडू वळून घेते. तर इथे बघा अगदी शेवटचं मिश्रण राहिले, 2च लाडू होतील, तरीसुद्धा इतकं कोरडं असताना लाडू सहज वळला जातोय. हे बघा, तर आपण इथे अर्धा किलो रवा घेतला होता आणि साखर, तूप वगैरे धरून तर जवळजवळ 1 किलो मिश्रण होतं आणि त्याच्यामध्ये एकाच साईजचे 32 लाडू झालेले आहेत. अगदी बांधल्या बांधल्या लगेचच नाही, 2-3 तासांनी तुम्हाला दाखवते मी लाडू आतून कसा बनलाय. अगदी मऊसर होतात आणि खाताना देखील ते खुसखुशीत लागतात. तर यासाठी जे काही सामान घेतलं होतं, जे काही टिप्स आहेत डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, चेक करा आणि रेसिपी आवडली तर करून बघत चला. Thank you.